स्तोत्रसहिता पाच संरक्षणासाठी प्रार्थना हे परमेश्वरा माझ्या बोलण्याकडे कान दे माझ्या चिंतनाकडे लक्ष दे हे माझ्या राजा माझ्या देवा माझ्या धाव्याच्या वाणीकडे कान दे मी तुझी प्रार्थना करीत आहे हे परमेश्वरा प्रातकाळी तू माझी वाणी ऐकतोस सकाळी मी प्रार्थना व्यवस्थित रचून तुला सादर करीन आणि तुझी प्रतीक्षा करीत राहीन कारण तू दुष्टाईची आवड धरणारा देव नाहीस दुष्टपणाला तुझ्याजवळ थारा नाही तुझ्या दृष्टीपुढे बढाई मारणारे टिकणार नाहीत सर्व कुकर्म करणाऱ्यांचा तुला तिटकारा आहे असा त्या भाषण करणाऱ्याचा तू नाश करतोस खुनी व कपटी मनुष्याचा परमेश्वराला वीट येतो मी तर तुझ्या अपार कृपेने तुझ्या घरात येईन तुझी भीत धरून तुझ्या पवित्र मंदिराकडे तोंड करून दंडवत घालीन हे परमेश्वरा माझ्यासाठी शत्रू टपले आहेत म्हणून तू मला आपल्या नीतीमार्गाने ने आपला मार्ग माझ्यापुढे नीट कर त्यांच्या तोंडाचा भरोसा नाही त्यांचे अंतर्याम केवळ खाच आहे त्यांचा घसा केवळ थडगे आहे ते आपल्या जिभेने गोडगोड बोलतात हे देवा त्यांना दोषी ठरव ते आपल्या मस्तींत फसोत त्यांच्या अनेक अपराधांबद्दल त्यांना झुगारून दे कारण ते तुला जुमानत नाहीत परंतु तुझा आश्रय करणारे सारे हर्ष करोत त्यांचे तू रक्षण करतोस म्हणून ते सदा गजर करोत ज्यांना तुझे नाव प्रिय आहे ते तुझ्या ठाई उल्हास पावोत कारण तूच नीतिमानाला आशीर्वाद देतोस हे परमेश्वरा तू त्याच्याभोवती कवचाप्रमाणे कृपेचे वेष्टन घालतोस